हरे कृष्णा. तर आज मी आपल्याला कलियुगातली जी खरी विधी आहे भगवंताला प्राप्त करायची ती सांगणार आहे. पण त्याच्या आधी आपण जाणून घेऊया सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये आणि द्वापारयुगामध्ये भगवंताला प्राप्त करण्याची कोणत्या कोणत्या विधी होती. सत्ययुगामध्ये भगवंताला प्राप्त करण्यासाठी भगवंताचं ध्यान केलं जात होतं आणि त्रेतायुगामध्ये भगवंताला प्राप्त करण्यासाठी यज्ञाची विधी होती आणि द्वापारयुगामध्ये भगवंताला प्राप्त करण्यासाठी पूजा अर्चनेची विधी होती. परंतु कलियुगामध्ये या तिन्ही गोष्टी पूर्णपणे समर्पित भावनेने करणं तेवढं शक्य नाही. म्हणून शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे, हरेर नाम हरेर नाम हरिनामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा. म्हणजेच कलियुगात केवळ हरिनाम हरिनाम आणि हरिनामच उपयुक्त आहे आणि इतर कुठली विधी नाही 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 असं म्हटलेलं आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे की कलियुगातल्या जी भगवंताला प्राप्त करण्याची विधी त्याच्यासाठी उपाय सांगितलेला आहे, Hare Krishna Hare Krishna कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. याला म्हणतात हरे कृष्ण महामंत्र. जो कोणी या हरे कृष्ण महामंत्राचं माळेवर जप करेल किंवा नामसंकीर्तन करेल त्याला निश्चितपणे भगवंताची प्राप्ती होणार, यात काही संशय नाही. हरे कृष्ण.